TRPच्या शर्यतीत पुढे असणाऱ्या स्टार प्रवाहवरील Tharla Tar Mag या मालिकेत आजच्या भागात तुम्हाला काहीतरी खास पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की मधुभाऊ कोमात असतात, तर सायली त्यांच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असते. दुसरीकडे सायलीचे खरे आईबाबा कोण यावरून सुरू झालेला वाद अजूनही संपलेला नाहीये. प्रिया मात्र रोज नवी खेळी करून आपला डाव साधत असते. घरात घुसलेले सदाशिव आणि मैना हे सायलीचेच आईबाबा आहेत अशी सगळ्यांची आता खात्री झाली आहे. पण सायलीला मात्र हे पटत नाहीये. आता DNA रिपोर्टही बदलल्याने तिच्या हातात काहीच उरलं नाहीये. त्यामुळे सायलीचे खरे आईबाबा कोण हे सांगणारी एकच व्यक्ती असते, ती म्हणजे मधुभाऊ. पण आता मधुभाऊंच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आजच्या भागात तुम्ही पाहाल की सायलीचे खोटे आईवडील बनून घरात घुसलेले सदाशिव आणि मैना घरच्यांसमोर जातात. सदाशिवने दारू पिऊन धिंगाणा केलेला असल्याने ते घरच्यांची माफी मागतात. आपल्याला हकललं तर हा अलिशान बंगला आपल्या हातून जाईल अशी भीती त्यांना वाटत असते. त्यामुळे सुभेदारांच्या घरात कसा तळ ठोकता येईल याचं ते प्लॅनिंग करतात.
आम्हाला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची हो.
चूक झाली यांची, ह्या याला माफ करा त्यांना.
आजपर्यंत तेच करत आलोय, पण आता मात्र डोक्यावरून पाणी गेलं सदाशिवराव.
दुसरीकडे सायली हॉस्पिटलमध्ये असते. आपले खरे आईवडील कोण हे मधुभाऊंना विचारते आणि त्यांची प्रकृती अधिकच खालावते. मधुभाऊंचा ब्लड प्रेशर कमी होतो आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो. सायलीला हे दुःख सहन होत नाही म्हणून ती अर्जुनला सांगते. घरचे त्याला तात्काळ हॉस्पिटलला जायला सांगतात. अर्जुन बाबांना घेऊन तिथे पोहोचतो तर सायली तिथे नसते. सगळे सायलीचा शोध घेतात तेव्हा कळतं सायली एक कठोर परीक्षा द्यायला निघाली आहे. अर्जुन तिला रस्त्यात गाठतो आणि परत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतो, पण सायली कुणाचंही ऐकत नाही.
डॉक्टरांनी सांगितलं की मधुभाऊंची तब्येत अचानक बिघडली आहे. किती परीक्षा बघणार आहेस माझी तू देवी आई. त्यांना मी माझे वडील मानते, त्यांना तू माझ्यापासून हिरावून घेणार आहेस का ग? मी असं होऊ नाही देणार अजिबात.
सायली ऐक ना माझं, अगं आपण गाडीने जाऊया ना.
मी देवी आईकडे मधुभाऊंसाठी साकडं घालायला चालली आणि हा एकच मार्ग आहे माझ्याकडे.
ती अनवाणी पायाने सरळ चालत सुटते. तिने मधुभाऊंच्या आयुष्यासाठी कठोर व्रत करायचं ठरवलेलं असतं, म्हणून अनवाणी पायाने देवळात जाते आणि देवी आईला प्रदक्षिणा घालते. वाटेत तिच्या पायात काच घुसते, पण ती थांबत नाही. आता खरंच तिची प्रार्थना देवी आई ऐकेल का आणि मधुभाऊ या सगळ्यावरती काय उत्तर देतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.